नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता मला एक कमेंट आली होती, ताटावरचा रुमाल दाखवा, त्यामुळे मी आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथं बघू शकता तुम्ही, माझ्याकडे एक ब्लाऊज पीसचा कपडा होता तो घेतला आहे आणि एक प्लेट घेतली आहे, म्हणजे ताट घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला जर ताटावरचा रुमाल हा मोठ्या साईजचा बनवायचा असेल तर मोठ्या साईजची प्लेटसुद्धा घेऊ शकता. आता मी जास्त मोठीही घेतली नाही, छोटी नाही, मीडियम घेतली आहे. आणि त्या कपड्याला मी अस्तरसुद्धा एक घेतला आहे. तुम्ही अस्तर त्याच कलरचा सुद्धा घेऊ शकता, पण मी दुसऱ्या कलरचा घेतला आहे. आता काय करायचं बघा, मी अगोदर अस्तरवरती हे अशा प्रकारे पूर्ण राऊंड शेप करून घेत आहे. आता इथं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अगोदर कट करायचं नाही. अगोदर इथं बघू शकता अस्तरवरती राऊंड शेप करून घेतला आहे आणि जो मेन आपण कपडा घेतला आहे त्याच्यावरती ठेवून घ्यायचं, म्हणजे सरळच्या बाजूनं जोडून घ्यायचं, कारण आपण तो आता कपडा परतणार आहे. त्यासाठी कट अगोदर करायचं नाही, अगोदर शिलाई पूर्ण राऊंडला आपण मारून घेतला आहे, त्यावरती पूर्ण शिलाई मारून घ्यायची, त्यानंतरच कट करायचं. आता इथं मी कपडा हलू नये म्हणून हे असं पिन्स लावून घेत आहे. आणि अगोदर कपडा कट करण्यापेक्षा हा असा फक्त राऊंड शेपमध्ये अगोदर ड्रॉ करून घ्यायचं आणि त्याच्यावरती शिलाई मारायची, त्यामुळे लवकर होतं बघा. शिलाई मारून सुद्धा लवकर होते आणि एकाच वेळी कट करायला होतंय. आता इथं मी थोडासा जागा सोडला आहे, तो भाग पूर्ण परतून घेण्यासाठी. आता साईडचा जो शिल्लक भाग आहे तो कट करून घ्यायचा. आता इथं मी पूर्ण भाग कट करून घेतल्यानंतर छोटे छोटे कट मारून घ्यायचे साईडला आणि थोडासा जागा सोडला होता त्याच्यामधून हा भाग पूर्ण परतून घ्यायचा. परतल्यानंतर त्यावरती थोडीशी शिलाई मारून घ्यायची बघा, पूर्ण राऊंडमध्ये सुद्धा मारून घेऊ शकता. आणि जर आपण जागा थोडासा सोडला होता ती सुद्धा शिलाई मारून घ्यायची. अशा प्रकारे राऊंड शेपमध्ये आपला एक भाग तयार झालेला आहे. आता मी फ्रिलसाठी हा असा कपडा घेतलेला आहे आणि त्याचे मी भाग कट करून घेणार आहे. अगोदर अशा प्रकारे कट करून घेतला आहे आणि एका साईडनं पूर्ण शिलाई मारून घ्यायची, डबल फोल्ड करून. जास्त मोठी शिलाई ठेवायची नाही, छोटी शिलाई ठेवायची. या अगोदर मी माझ्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत मैत्रिणींनो, बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आता इथं मी बघू शकता तुम्ही एका साईडनं फोल्ड करून घेत आहे पूर्ण, म्हणजे आपण जे फ्रिल लावायला कपडा घेतलेला आहे पूर्ण एका साईडनं डबल फोल्ड करून शिवून घ्यायचं.
आता इथं असा फ्रिल पूर्ण राऊंडमध्ये जोडून घ्यायचा बघा. तुम्ही किती फ्रिल घेतलाय त्यावरती अवलंबून किती प्लेट्स घालायच्या त्या. हे अशी छोट्या छोट्या प्लेट्स घालत हा भाग पूर्ण जोडून घ्यायचा बघा. तुम्हाला जास्त प्लेट्स हव्या असतील तर तुम्ही जास्त कपडा घ्या, कमी हवा असेल तर कमी कपडा घेऊ शकता. अशा प्रकारे पूर्ण फ्रिल जोडून घेतलं बघा मी. आता यानंतर मैत्रिणींनो माझ्याकडं लेस होती ती सुद्धा मी जोडली आहे. हे अशा प्रकारे तयार झालेलं आहे. आणि मी पूर्ण राऊंडला बघू शकता सेम प्लेट्स घालून घेतलेले आहेत, कमी जास्त अजिबात दिसत नाही. आता इथे सेंटरमध्ये एक राऊंड शेप लावत आहे. त्यासाठी कशा प्रकारे राऊंड शेप इझी प्रकारे तुम्ही कट करू शकता बघा. आता इथं मी स्क्वेअर कपडा घेतलेला आहे, एक फोल्ड करून घेतला, दुसरा फोल्ड, अजून एक फोल्ड करायचा आणि एक कट मारायचा बघा. त्यामुळे सहज राऊंड शेप तयार होतो. आता हा इथं राऊंड शेप जोडून मी त्यावरती लेस जोडून घेते. तुमच्याकडे जर लेस नसेल तर तुम्ही कोणत्याही साडीचा लेससुद्धा इथं लहान असेल तर जोडू शकता बघा. आता इथं मधीच मी राऊंड शेपमध्ये लेस जोडली आहे आणि थोडासा साईडला सुद्धा जोडली आहे. ह्या अशा प्रकारे ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे. आणि अगदी 5 मिनिटात तुम्ही हा असा रुमाल तयार करू शकता अगदी सोप्या पद्धतीनं. फक्त ब्लाऊज पीसचा वापर करून हा असा ताटावरचा रुमाल तयार केलेला आहे बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही, त्यासाठी प्लीज लाईकसुद्धा करा. आता इथे तुम्ही दोन प्रकारे याचा वापर करू शकता. ताटावरचा रुमालसुद्धा म्हणून वापर करू शकता किंवा टिपाईवरती वगैरे शोपीस म्हणून असं सेंटरमध्ये तुम्ही ठेवू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि ताटावरचा रुमाल आवडल्यास घरी नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.